नमस्कार मैत्रिणींनो, मराठी रेसिपी यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. चला तर मग आज आपण बनवणार आहोत संक्रांत स्पेशल भोगीची भाजी. रेसिपी अगदी सोपी व पारंपरिक पद्धतीने भाजी कशी बनवायची ते आपण पाहणार आहोत. जर भाजी अशी बनवाल तर घरातील लहान मुलंसुद्धा आवडीने भाजी खातील. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. भोगीच्या भाजीसाठी इथे मी घेतले आहेत गाजर, एक वाटीतील भाकरीसाठी फुलगोबी, मटार, हिरवे हरभरे, वांगे, वालाची शेंग, टोमॅटो, बोर, बारीक चिरलेला जाम, बटाटो आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. चला तर मग भाजी बनवायला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपल्याला कढईमध्ये 2 पळी तेल टाकायचं आहे. तेल गरम झालं आहे, आता मोहरी टाकून घेऊ. मोहरी छान तडतड झाली आहे. आता यामध्ये घालू आपण लाल मिरची पावडर. आता टोमॅटो घालून घेऊया. टोमॅटो आपल्याला आता छानपैकी परतून घ्यायचे आहे. आता यामध्ये घालूया हिरवे हरभरे. आता आपण टाकूयात मटार. मटार छान परतले आहेत. आता आपण घालूयात बारीक चिरलेल्या वालाच्या शेंगा. पूर्ण भाजी होईपर्यंत आपल्याला गॅसचा फ्लेम हे बारीकच ठेवायचा आहे. आता आपल्याला फुलगोबी टाकून घ्यायची आहे. चमच्याने एकसारखं हलवत राहायचं आहे. आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे बारीक चिरलेले गाजर. गाजर छानपैकी परतून घेऊया. आता आपल्याला यामध्ये घालायचे आहे बारीक चिरलेली वांगी. वांगे पण छानपैकी परतून घ्यायचे आहेत. आता आपण यामध्ये लाल मिरची पावडर टाकूया. तिखट मीठ हे आपापल्या चवीप्रमाणे घालायचे आहे. आता आपण हळद टाकणार आहोत. आता आपण टाकूयात 1.5 चमचा काळा मसाला. काळ्या मसाल्याने भाजीला वेगळाच रंग येतो व भाजी झणझणीत होते. सर्व भाज्या छानपैकी परतून घ्यायच्या आहेत. आता आपण टाकूयात एक मोठा चमचा मीठ. भाज्या छानपैकी परतल्या आहेत. आपण आता यामध्ये पाणी टाकून घेऊयात. आता आपल्याला 2 ते 3 मिनिट भाजी शिजवून घ्यायची आहे. आता आपली भाजी छानपैकी शिजून झाली आहे. आता आपण शेंगदाण्याचा कूट टाकून घेऊ.
आता आपल्याला वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. चला तर मग आपली भोगीची स्पेशल भाजी तयार आहे. चला तर मग मी भोगीची थाळी तयार करते. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक करा, मराठी रेसिपी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मकर संक्रांत स्पेशल भोगीची थाळी आपली तयार आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.